आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी Kolhapur परिक्षेत्रात काटेकोरपणे सुरू असून पंधरा ऑक्टोबरपासून आज तागायत Kolhapur परिक्षेत्रातील पोलीस दलासह विविध पथकांच्या माध्यमातून वीस कोटींचं साहित्य जप्त करण्यात आलंय, अशी माहिती Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अवैध व्यवसाय, शस्त्र, अंमली पदार्थ, दारू, रोकड, भेटवस्तू, सोने चांदी यांची तस्करी होणार नाही याची पोलीस दलासह विविध पथकांकडून दक्षता घेतली जाते. या संदर्भात Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पाच जिल्ह्यांच्या पोलीस अधीक्षकांच्या बैठका घेऊन त्यांना सूचना केल्या आहेत. तसंच गोवा आणि कर्नाटक राज्यातील बेळगावी, कलबुर्गी आणि विजयपुरा पोलीस अधीक्षकांशी यासंदर्भात चर्चा केली आहे. यासोबतच E D, G S T, income tax, प्रादेशिक परिवहन विभाग, उत्पादन शुल्क आणि वन विभागातील अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली आहे. त्या अनुषंगानं संयुक्त पथकं छत्तीस नाक्यांवर तैनात करण्यात आली आहेत. पंधरा ऑक्टोबरपासून आजपर्यंत सहा पूर्णांक चौसष्ट कोटी रोकड, सात पूर्णांक सत्तावन्न कोटींचं नऊ किलो सोनं आणि साठ किलो चांदी, दोन पूर्णांक त्र्याऐंशी कोटीची दारू, एक पूर्णांक सत्याऐंशी कोटीचा गुटखा, बावीस लाख पंचवीस हजाराचा एकशे तेरा किलो गांजा असं वीस कोटींचं साहित्य निवडणूक काळात पोलीस आणि संबंधित पथकांनी जप्त केल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं.
या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू, ड्रग्ज, रोख रक्कम, काही फ्रीबीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे, नऊ किलो सोने, साठ किलो चांदी आहे, साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहे. यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग, आर टी ओ यांची सुद्धा मदत घेतलेली आहे.
आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबाबत Kolhapur परिक्षेत्रात दहा दखलपात्र आणि पंधरा अदखलपात्र गुन्हे दाखल झालेत. या गुन्ह्यांचा वेळेत तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं तेवीस अवैध शस्त्र, छत्तीस काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. यातील आरोपींवर कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. छत्तीस तपासणी नाक्यांवर R T O, G S T, excise, forest विभागाचे प्रतिनिधी तसंच या नाक्यांवर नार्कोटिक श्वान पथकांद्वारे वाहनांची तपासणी होत असल्याचंही फुलारी यांनी सांगितलं.